जिल्हाधिकारी मिताली सेठी व पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केली सारंगखेडा यात्रेची पाहणी. यात्रेत 700 घोडे दाखल, काय व्यवस्था करण्यात आली आहे यात्रेत? सारंगखेडा यात्रेत संपूर्ण भारतातून घोडे दाखल होत असतात. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा यात्रेला 14 डिसेंबरपासून सुरुवात होणार असून त्याआधी घोडे दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. सारंगखेडा यात्रेत आतापर्यंत 700 घोडे दाखल झाले असून यावर्षी जवळपास 3000 घोडे दाखल होणार असल्याचा अंदाज आयोजकांनी व्यक्त करण्यात आला आहे. सारंगखेडा यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली असून यात्रेची व्यवस्था कशी व काय करण्यात आली आहे याबाबतची पाहणी करण्यासाठी आज सारंगखेडा येथे जिल्हाधिकारी मिताली सेठी व पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दत्त मंदिर परिसर, घोडे बाजार, मीना बाजार पट्ट्याची पाहणी करण्यात आली. अश्वांची पंढरी म्हणून ओळख असलेल्या सारंगखेडा यात्रेसाठी संपूर्ण भारतातून घोडे दाखल होत असतात. यामुळे या यात्रेत घोडे खरेदी विक्रीतून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होत असते. त्यासाठी घोडे दाखल झाल्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत 700 घोडे दाखल झाले आहेत. यावेळी जिल्हाधिकारी मिताली सेठी व पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी पाहणी करून काय सांगितले ते आपण जाणून घेऊयात.
आज आता यात्रा 2 दिवसात सुरू होते. पोलीस आणि जिल्हा प्रशासनाने आज भेट दिली आहे इथे. सगळं व्यवस्थित आहे. खूप सारी दुकान आता लावत आहेत लोक. 700 जवळपास घोडे ऑलरेडी आले इथे. सुरक्षाची दृष्टीने आणि लोकांची सोयीची दृष्टीने आम्ही रस्त्याचा, CCTV, हॉस्पिटलचा जे अरेंजमेंट आहे, तर उद्या परत एक RTO आपल्या रस्त्याची पाहणी परत होतील. जेवणाची सोय सगळी बघितली, लाइटिंग वगैरे बघितली, गावामध्ये एक चक्कर मारला, मंदिरामध्ये एक चक्कर मारला. सगळं व्यवस्थित आहे. थोडे अजून अरेंजमेंट आहे जे अजून 2 दिवसात होतील.
यात्रेत मिनिमम किती कॅमेरे राहतील?
आता 32 कॅमेरेचं प्लॅनिंग केलंय, पण आज 32 कॅमेरे लावणार आणि जर गरज पडली तर ते वाढवणार कॅमेरे.
संख्येने या ठिकाणी पर्यटक येत असतात, तर त्यांच्यासाठी सुरक्षेचे काय परिणाम विचार केलेले आहेत?
जवळपास 400 पोलीस यांचा बंदोबस्त आहे. सोबत त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्स, तीन ॲम्ब्युलन्स ज्या एरियामध्ये कॅम्प आहे, फेअर आहे, तिथे ठेवली आहे. जवळ PHC वर ॲम्ब्युलन्स आहे, हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स आहे. जेवणाची दृष्टीने जे आपले लायसन्स लोक असतात, फक्त त्यांना जेवणाचे स्टॉल लावण्याची परमिशन आहे आणि जे जेवण हाताळतात त्यांचा पण मेडिकल टेस्टिंग होते आणि पाण्याची टेस्टिंग सोबत होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण पोलीस बंदोबस्त पुरेसा राहील. आपण जवळपास 350 ते 400 अंमलदार आणि होमगार्ड मिळून लावणार आहे. त्याचबरोबर ऑर्गनायझरनी CCTV कॅमेऱ्याची नियोजन केलेली आहे आणि त्यासाठी एक कंट्रोल रूम पण आपण ठेवलेली आहे. तर आणि त्याचबरोबर ट्रॅफिकच्या अनुषंगाने आपण काही गाईडलाईन्स दिलेले आहे. पार्किंग ची व्यवस्था वेगळी केलेली आहे. ST साठी जे बसेससाठी एक वेगळी जागा, निर्दिष्ट जागा नेमलेली आहे. सर्व जे येणारे व्हिजिटर्स आहे त्यांना आग्रह राहील की जे काही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे त्या पार्किंगच्या जे काही जागा आहे त्याचा वापर योग्य वापर झाला पाहिजे. विनाकारण रोडवर अनधिकृतरित्या कोणी पार्किंग करू नये, कारण मोठ्या प्रमाणात लोक येणार आहे आणि कोणालाही असुविधा होता कामा नये. सर्वांनी जे नियम अनुषंगाने आपल्याला जिथे जिथे निर्दिष्ट जागा आहे त्या त्या जागी आपली पार्किंग आणि बसेससाठी सुद्धा जिथे बस ST बससाठी जे काही नेमलेली जागा आहे तिथे जाऊन आपली बस पिक करायचं आणि तिथून ड्रॉप व्हायचं.
यात्रेत सर नेहमी लहान बालके हरवून जातात, तर त्यांच्यासाठी काय उपयोग नाही?
आमच्या एक पोलीस कंट्रोल रूम राहील पूर्ण यात्रामध्ये आणि त्याचबरोबर CCTV ची मॉनिटरिंग राहील आणि तिथे एक पोलीस डेस्क आणि फॅसिलिटेशन डेस्क सुद्धा राहील. कोणालाही काही अडचण असल्यास तिथे येऊन ते तक्रार करू शकतात किंवा कोणी काही प्रकारचा हरवलेला सामान किंवा एखादा मुली मुलं हरवलेले असेल आणि कोणाचे तुझ्या नागरिकचे निदर्शनास आले असेल तर ते तिथे त्यांना ड्रॉप करू शकतात. बाकी इतर ज्यांना काही तक्रार असेल ते सुद्धा तिथे कंट्रोल रूम मध्ये येऊन आपली तक्रार नमूद करू शकतात.
यात्रेत सर नेहमी मोबाईल, पर्स वगैरे चोरीची घटना होत असते, तर यासाठी आपण नागरिकांना काय मेसेज देणार?
नागरिकांना एकच आवाहन आहे की आपली जे काही व्हॅल्युएबल वस्तू आहे त्यांच्याबद्दल लक्ष ठेवावी आणि काही अशी अनुचित घडल्यास तत्काल पोलिसांना संपर्क करावा, जेणेकरून लवकरात लवकर त्या घटनेला तपास करता येईल आणि कारवाई करता येईल.
सारंगखेडा यात्रेतील चेतक फेस्टिवल पाहण्यासाठी अनेक राज्यातील अश्वप्रेमी व भाविक या यात्रेत येत असतात. अवघे 2 दिवस राहिलेल्या सारंगखेडा येथील एकमुखी दत्ताच्या यात्रेसाठी संपूर्ण तयारी अंतिम टप्प्यात आली असून जिल्हा प्रशासनाकडून देखील पाहणी करण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Sarangkheda.